नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक चार क्विंटल, कमीत कमी दोन हजार वीस, सरसंद्र आहे चोवीसशे सत्याऐंशी, जास्तीत जास्त दर पंचवीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक एक क्विंटल, कमीत कमी दोन हजार पन्नास, सरसंद्र दोन हजार पन्नास रुपये क्विंटल, जाते पांढरी. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक दोनशे सहा क्विंटल, कमीत कमी पाच हजार दहा, सरसंद्र आहे पाच हजार पाचशे बत्तीस, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे तेवीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक तीन हजार त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकशे सत्याहत्तर, सरसंद्र आहे सहा हजार पाचशे पंचावन्न, जास्तीत जास्त सहा हजार सातशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक पंचावन्न क्विंटल, कमीत कमी सहा हजार ऐंशी, सरसंद्र सहा हजार चारशे सदोतीस, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल उडीद या ठिकाणी आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे, सरसंद्र आहे सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक, आवक तीन क्विंटल, कमीत कमी सात हजार सातशे, सरसंद्र आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद, आवक सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहा हजार शंभर, सरसंद्र आठ हजार रुपये, जास्तीत जास्त आठ हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक सहा हजार तीनशे अठरा क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे पंच्याण्णव, सरसंद्र चार हजार दोनशे पाच, जास्तीत जास्त चार हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांच्या बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.